संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर शहर मध्य या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे कमळ पहिल्यांदाच फुलले आहे. या ठिकाणी प्रथमच उमेदवारी मिळालेले देवेंद्र कोठे हे आमदार झाले आहेत. त्यांनी एमआयएमचे फारुख शाब्दी, काँग्रेसचे चेतन नरोटे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्टर यांचा पराभव केला. प्रणिती शिंदे यांनी सोडलेला मतदारसंघ आता भाजपने काबीज केला आहे. चौथ्या राऊंडपासून मताधिक्य घेतलेले देवेंद्र कोठे यांचं लीड वाढत गेली. त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावलेल्या देवेंद्र कोठे यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उमेदवारी दिली. फडणवीसांचा विश्वास सार्थ ठरवत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत दणदणीत विजय मिळवला. भारतीय जनता पार्टीने अतिशय शांततेत हे मतदारसंघ हाताळला. बंडखोरांना मागे घेण्यास शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे यांची यशस्वी भूमिका दिसून आली. तसेच काँग्रेसवर नाराज असलेल्या मोची समाजाला आपल्याकडे वळवण्यात ज्येष्ठ नेते शहाजी पवार आणि अविनाश महागावकर यांचा रोल महत्वाचा राहिला. या निवडणुकीत भाजपने कुठेही हिंदुत्व पुढे आणले नाही. सर्व समाजाची मते मिळवायची हे ध्येय समोर ठेवून देवेंद्र कोठे यांनी आपली प्रचार यंत्रणा राबवली. मोहोळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांनी दणदणीत विजय मिळवत विद्यमान आमदार अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने यांचा पराभव केला. या विजयाने मोहोळमध्ये त्या पाटलांचा पराभव होतो हे उमेश पाटील यांनी खरे करून दाखवले. राजू खरे यांच्या रूपात ओरिजिनल आमदार झाल्याची प्रतिक्रिया समोर येत आहे. अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेल्याचा फटका माजी आमदार राजन पाटील यांना या पराभवाने बसल्याचे बोलले जात आहे. मोहोळचे परमनंट आमदार म्हणून ओळख असलेल्या माजी आमदार राजन पाटील हे त्यांच्या बाजूने असतात, तिथे आमदार फिक्स असे चित्र मागील 3 टर्म पाहायला मिळाले. त्या जोरावर 2019च्या विधानसभा निवडणुकीत यशवंत माने विजयी झाले. माने यांनी शेकडो कोटींचा निधी या विधानसभा मतदारसंघात दिला. एकूणच यशवंत माने हे यावेळेसही विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, परंतु अप्पर तहसील कार्यालयाचा विषय झाला. हे कार्यालय अनगर या ठिकाणी नेण्यात आले. या अप्पर तहसील कार्यालयाला प्रचंड विरोध झाला. राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी हा विषय लावून धरला. यात नेतृत्व केले. त्यांच्या नेतृत्वाखाली राजन पाटील यांच्या विरोधात संपूर्ण तालुक्यातील भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस तसेच इतर पक्षाचे नेते एकत्रित झाले. या प्रकरणात उमेश पाटील यांची बदनामी झाली. त्यांना राष्ट्रवादी पक्ष सोडावा लागला. मात्र त्यांनी आपला विरोध कायम ठेवला. विधानसभा निवडणूक लागली. यशवंत माने यांना उमेदवारी जाहीर झाली. दुसरीकडे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुरुवातीला सिद्धी कदम यांना उमेदवारी मिळाली.
आणि त्या उमेदवारीला विरोध झाला. शेवटी राजू खरे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, उमेश पाटील, शिवसेना नेते दीपक गायकवाड, शिवसेनेच्या सीमा पाटील, भाजपचे विजयराज डोंगरे, रमेश बारसकर, मानाजी बापू अशी नेते मंडळी राजू खरे यांच्या पाठीशी होती. या नेत्यांनी एकत्रित आणि समन्वयाने ही निवडणूक हाताळली, त्यामुळेच राजू खरे यांचा विजय झाला. या निवडणुकीत किंगमेकर म्हणजे उमेश पाटील ठरले. यशवंत माने यांचा राजू खरे यांनी तब्बल 30 हजारांच्या फरकाने पराभव केला. राजू खरे यांच्या रूपात मोहोळला पहिल्यांदाच ओरिजिनल आमदार मिळाल्याच्या भावना आंबेडकरी समाजातून व्यक्त होत आहेत. राज्यात महायुतीचेच सरकार सत्तेवर बसणार हे निश्चित झाले आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपला 5 जागा मिळाल्या असून त्यातील एका आमदाराला पहिल्या टप्प्यात मंत्रिपद निश्चित मानले जात आहे. सोलापूर शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुख यांनी पाचव्यांदा तर दक्षिण सोलापूरमधून सुभाष देशमुख यांनी विजयाची हॅटट्रिक केली आहे. सध्या तरी या दोघांपैकी एकाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल असे सूत्रांकडून सांगितले जात आहे. जिल्ह्यात 2014च्या निवडणुकीत शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख आणि दक्षिण सोलापुरातून सुभाष देशमुख हे दोघेच भाजपचे आमदार होते. तरी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्या दोघांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागली होती. 2019 मधील अडीच वर्षात जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार असतानाही एकालाही मंत्रिपद मिळाले नाही. आता पुन्हा भाजपच मोठा भाऊ ठरला असून त्यांच्या मंत्रिमंडळात सोलापूरला प्रतिनिधित्व मिळेल हे नक्की. सध्या सोलापूर जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार असून त्यात विजयकुमार देशमुख यांनी पाचव्यांदा अर्ध्या लाखांहून अधिक मताधिक्य घेऊन विजय मिळवला आहे. तर दक्षिण सोलापुरातून सुभाष देशमुख यांनी जिल्ह्यात सर्वाधिक 77 हजारांहून अधिक मताधिक्य घेऊन विजयाची हॅट्रिक साधली आहे. उर्वरित 3 आमदारांपैकी एक जण नवखा असून 2 आमदारांची दुसरी टर्म आहे. तरुण चेहऱ्याला संधी देण्याची भूमिका पक्षाने घेतली तर सचिन कल्याण शेट्टी यांनाही संधी मिळू शकते. पण सध्या तरी 2 देशमुखांपैकी एकाला मंत्रिपद फिक्स आहे. 26 नोव्हेंबर पूर्वी नवे सरकार सत्तेवर येणार असून सोमवारी संभाव्य मंत्र्यांची यादी फायनल होणार असून मंगळवारी 26 तारखेला त्यांचा शपथविधी होईल. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात अखेर कमळ फुलले. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून प्रसिद्ध असलेल्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आपल्याकडे विजय खेचून आणण्यात भाजपला मोठे यश आले आहे. या विजयामुळे शहरातील तीनही विधानसभा मतदारसंघात भाजपचे दणदणीत वर्चस्व प्रस्थापित झाले आहे. दरम्यान शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपचे देवेंद्र कोठे यांचा तब्बल 48 हजारांहून अधिक मताधिक्याने विजय झाला. त्यांना सुमारे 1,09,195 इतकी मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी एमआयएमचे उमेदवार फारुख शाब्दी यांना 60,790 मते प्राप्त झाली. काँग्रेसचे चेतन नरोटे यांना 16,092 मते मिळाली, तर माकपचे आडम मास्तर यांना 6,749 मते मिळाली. या विजयात शहरातील लोधी मोची समाजाचे मुख्य योगदान होते. मोची आणि लोधी समाजाची सुमारे 50,000हून अधिक मतदान देवेंद्र कोठे यांच्या पारड्यात पडले, त्यामुळे त्यांचा विजय सुकर झाला. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 13, 14 आणि 17 संपूर्ण भगवामय झाला आहे. यामुळे देवेंद्र कोठे यांचा विजय अधिक सुकर ठरला. येथे भाजपचे माजी नगरसेवक रवी कैयावाले यांचा प्रभाग असून येथे एकतर्फी मतदान झाल्याचे दिसून येत आहे. देवेंद्र कोठे यांच्या विजयानंतर मोठा जल्लोष करण्यात आला. गुलाल उधळून, फटाके फोडून जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. सर्व परिसर भाजपमय आणि भगवामय झाल्याचे दिसून आले. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपने पहिल्यांदाच कमळ फुलवल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर दिसून आली. भाजपाचे अधिकृत उमेदवार सुभाष देशमुख यांना 1,16,943 तर अमर पाटील यांना 39,751 इतके मतदान मिळाले असून सुभाष देशमुख यांनी 77,192 मतांनी विजय मिळवला. सुभाष देशमुख यांनी हॅट्रिक केली असून त्यांना लाडक्या बहिणींचे आशीर्वाद लाभले असे मंद्रुपचे कार्यकर्ते म्हणाले. सुभाषबाबू देशमुख यांच्याकडून दक्षिण सोलापूर तालुक्याचे विकास कामे आम्ही करून घेऊ असे म्हणत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.
महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींनी महायुतीला आशीर्वाद मताच्या रूपाने दिलेले आहेत. मी सर्व लाडक्या बहिणींचं खरोखरच मनापासून आभार मानतो, कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमत्कार घडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला जागा मिळत आहेत, याचं श्रेय मोठ्या प्रमाणामध्ये खरंच लाडक्या बहिणीला जात आहे असं वाटतं. काही निवडक लोक असतात, दोन्हीकडे अपप्रचार करत असतात, वरती पण अपप्रचार करतात, खाली पण अपप्रचार. खूप मुठभर लोक असतात आणि ही मुठभर लोक म्हणजे सर्व समाज, सर्व मतदार, सर्व नागरिक नसतात. नागरिकाला खूप बारीक नजर असते, कोण काम करत आहे, कुणाचा संपर्क जास्त आहे, मतदारसंघामध्ये कामाची प्रगती कशी आहे, याची बारकाईनं नजर असते असं मला वाटतं. पण काही निवडक लोकांमुळं आपल्याला असं वाटत होतं, पण मला खात्री होती की काही जरी झालं तरी भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली होती आणि मतदारांनी सुद्धा, सर्व मतदारांनी खूप मोठ्या मतांनी मला मताधिक्य दिलेलं आहे. आता मी वारंवार माझ्या प्रचाराच्या वेळेस सुद्धा सांगत होतो, मी 2014ला कर्जरूपानं तुम्ही मला मतं दिले, मी ते व्याजासहित फेडलेले आहे. परत माझी पत वाढलेली आहे. 19ला मी परत तुमच्याकडे कर्ज मागायला आलो, तुम्ही लोकांनी मला कर्ज दिलेलं आहे, ते पण व्याजासहित फेडलेलं असं माझं मत आहे. आता माझी पत वाढलेली आहे आणि आता मला असं वाटतं की मला मोठा प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावर मला आता कर्ज रूपानं, मताच्या रूपानं कर्ज मोठ्या प्रमाणात द्यावं. आणि मतदारांनी ऐकलं, आता मोठं कर्ज दिल्याशिवाय आपल्या या तालुक्यामध्ये मोठी कामं होणार नाही हे नागरिकांना कळालेलं आहे. आणि म्हणून मला मताच्या रूपानं आशीर्वाद पण दिला आणि मताच्या रूपानं कर्ज पण दिलं.
दक्षिण सोलापूरचे आमदार माननीय सुभाष बापू देशमुख हे तिसऱ्यांदा या ठिकाणी मोठ्या बहुमताने जवळपास 77,192 मतांनी विजय झाले. त्यांचं मी मनस्वी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसेच शिंदे साहेबांचंही अभिनंदन करतो. त्यांनी या ठिकाणी मोठी भूमिका निभावलेली आहे आणि जे त्यांनी बोललं होतं की 50 आलेले 50 आमदार आणून दाखवणारच आणि ते करून दाखवलेले जवळपास 56 आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्व महाराष्ट्रातील तमाम विजयी आमदारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि बापूंनी म्हणले होते की मला सेवा करण्याची संधी द्या, तर या दक्षिण सोलापुरातील सर्व बांधवांनी आणि खास करून लाडक्या बहिणींनी बापूंना साथ देऊन या ठिकाणी विजय केलेला आहे. तर बापूंनी आता यापुढील आपले कार्य व्यवस्थित या करतीलच, त्यात काय शंका नाही, कारण बापूंचं कार्य मोठं आहे आणि करत राहतील, करत राहावं या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मलसिद्धप्पाच्या चरणी नमस्कार करून आपले सगळे जमलेले युवा कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते, आज आपल्या मुंद्रपकरांच्या जीवनात ऐतिहासिक क्षण आहे. एवढ्या प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी मिळून बापूसाहेबाला निवडून दिलेला आहे आणि अशीच एकी आपली सर्वांची एकत्र राहू दे, मतभेद जरूर असू दे, पण आपल्या गावात एकी असली पाहिजे. आणि प्रथम अजून बापूसाहेब, मी एकदा भाषणात सांगितलं होतं, भावी आमदार आणि भावी नामदार पुढच्या आठवड्यात नामदार होणारच आहेत आणि आपली सगळ्यांची कामं आपण करून घ्यायची आहेत. पुन्हा एकदा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून मी माझे दोन शब्द.
13 फेरी अखेर आमदार विजयकुमार देशमुख जवळपास 32,000 अधिक मतांनी आघाडीवर जात आहेत. ही आघाडी निश्चितच 50,000च्या ओलांडून एक विजयाचा पंच हॅट्रिक मारतील विजयकुमार देशमुख. आणि विरोधकांना ज्या नेरेटिव्ह जे अफवा पसरवले होते, ज्या पद्धतीने विरोधक प्रचार करत होते, ज्या अफवावर हे करत होते, विकास झाला नाही, विकास झाला नाही, ते काय बोलते तर विजयकुमार देशमुखांचा विकास बोलतोय. त्यामुळे निश्चितच 50,000 अधिक मतांनी विजयकुमार देशमुख निवडून येणार.
विरोधकांना काय सांगाल? विरोधकांना
रामकृष्ण हरी, तुम्ही विरोधक आता बसा घरी.
शहर उत्तरमध्ये शिवसेनेला घेतलं नाही, उद्धव साहेबांची दिलगिरी किंवा शिवसेना पक्षाची उद्धव ठाकरे गटाची दिलगिरी व्यक्त केली नाही, त्याचा फटका फार मोठा बसलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्ष शहर उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीनंतर शिवसेनेचे संघटन अत्यंत चांगलं आहे. पण साधी गोष्ट शिवसेने दिलगिरी व्यक्त सुद्धा केली नाही, त्यामुळे शहर उत्तरला आज महेश कोटेंना फार मोठा फटका बसलेला आहे, एवढं लक्षात घ्यावं. महाराष्ट्राचं जर बघितलं तर लाडकी बहीण योजना ही निश्चितच त्यांना फायदेशीर ठरलेली आहे काय, आणि त्यामुळे हा विजय झाला. ह्या विजयाचा आम्ही विचार करू आणि निश्चित येणाऱ्या काळात एक चांगलं संघटन बांधून पुढील काळात शिवसेनेचं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे जे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिकामध्ये चांगल्या प्रमाणात यश संपादित करू.
हां. हां. आपल्यावरही महेश कोठे यांनी काही आरोप केले होते.
त्याचं उत्तर आज मिळालेलं आहे.
ओके.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी विजय संपादन केल्याबद्दल भवानीपेठ शाहीर वस्ती येथे जागृती मातेचे पूजन करून भव्य जल्लोष करण्यात आला. यावेळी नगरसेवक संजय कोळी, सिद्धू अण्णा गुब्याडकर, राजू भिंगारे, मलिक हब्बू, राजू गायकवाड, संतोष शेटे, विजय कोळी, नागेश येळमेली, बबन भिसे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहर उत्तरचे पाचव्यांदा आमदार म्हणून ज्यांची शहर उत्तरमध्ये प्रचंड मताने या ठिकाणी जनतेने निवडून दिले असे आमचे लोकप्रिय माजी पालकमंत्री विजय देशमुख मालक यांच्या आज शाहीर वस्ती भागातून श्रीरामनगर आणि विशेष करून प्रभाग क्रमांक 3 मधून <clears throat> प्रचंड मताने आमचे मतदार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. सोलापूर शहर उत्तरमधून सगळ्यात जास्त लीड प्रभाग क्रमांक 3 मधून ह्या जनतेने ह्या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचा मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. विशेष करून शहर वस्ती भागातून सिद्धू अण्णा गुब्बेडकर असेल, राजू गायकवाड, माजी नगरसेवक राजू भिंगारे, नागेश येळमेळी आणि बबन बिशे, मलिक हब्बू यांनी सगळ्यांनी म्हणजे इथले सगळे युवक ह्या विजयकुमार देशमुख मालकाच्या विजयामध्ये खारीचा वाटा होता आणि विशेष करून आपल्या भागातून प्रचंड मतांनी त्यांना ह्या ठिकाणी लीड दिलेला आहे.
मित्र, आज आपल्या भागातून आपले लाडके आमदार विजयकुमारजी देशमुख यांची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये आपल्या भागातून बहुमतानी म्हणजे कमीत कमी 8,000 मतांनी आपण त्यांना लीड दिलेला आहे आणि त्यांचं काम, त्यांचं स्वभाव ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याकडं फार मोठं काम आपल्या तरुण मुलांनी केलेलं आहे. तर त्यांचा विजय झालेला आहे आणि त्यांच्याबरोबर सरकार बी आपल्या ह्याचं आलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी केलेल्या कामाचं मी सगळ्यांचा आभार मानतो आणि असंच आपली भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. त्यासाठी सगळ्यांनी व्यवस्थित हे करावं.